नमस्कार, मी ADVOCATE AKASH BOINWAD. ह्या व्हिडिओमध्ये आज आपण समजून घेणार आहोत सातबाराविषयी माहिती. एखाद्या व्यक्तीचं नाव जर सातबारा उतारावर असेल तर तो व्यक्ती त्या जमिनीचा मालक आहे का, तर असं बिलकुलही नाही. सातबारा उतारा हा मालकी हक्काचा दस्तावेज आहे का, तर बिलकुलही नाही. मग नक्की काय समजायचं सातबारा उतार्यावरून? तर बघा, सातबारा हा दोन कन्सेप्ट आहे. अगोदर आपण सातच्या उतार्याबद्दल समजून घेऊया. सात जो असतो त्याच्यामध्ये त्या व्यक्तीचं नाव असतं, त्या ज-, जमिनीचं किती क्षेत्र आहे ते असतं, ती जमीन वर्ग एक आहे किंवा वर्ग दोन आहे किंवा वर्ग तीन आहे त्याची माहिती असते, जमिनीचा प्रकार असतो त्याच्यामध्ये व इतर हक्कांचा एक कॉलम असतो, त्याच्यामध्ये काही नोंदी वगैरे असतात वारसांच्या वगैरे, परत त्याच्यानंतर त्या जमिनीवर काही बोजा वगैरे आहे का, ह्या गोष्टींची माहिती आपल्याला सातच्या उतार्यामध्ये बघायला मिळते. आणि जो बारा नंबरचा उतारा असतो त्याच्यावर त्या जमिनीच्या संदर्भामध्ये पीक पाणी संदर्भामध्ये माहिती असते, कुठल्या प्रकारचं म्हणजे तिथं धान्य उगवलं जातं वगैरे, रीतची वगैरे माहिती असते. ओके, मग बाराच्या उतार्यामध्ये कुठल्या प्रकारचं पीक पाणी वगैरे आहे, रीत वगैरे काय आहे, या अशा गोष्टींची थोडक्यात माहिती असते बाराच्या उतार्यामध्ये. ज्या काही शासनाने पॉलिसीज बनवलेल्या असतील, सुविधा असतील, त्या सुविधा ज्या व्यक्तीचं नाव सातबाऱ्यावर आहे त्या व्यक्तीला मिळतात. जसं इरिगेशनचं पाणी वगैरे झालं, पंपाचं पाणी वगैरे झालं, किंवा इतर ज्या कोणत्या म्हणजे सुविधा असतील, ज्या व्यक्तीचं नाव सातबाऱ्यावर आहे त्या व्यक्तीला त्या सुविधा मिळतात. सातबारा उतारा हा जो दस्तावेज आहे हा महसुली कार्यालयामधला एक रेकॉर्ड आहे असं आपण एक ग्राह्य धरू शकतो. एखाद्या व्यक्तीचं नाव सातबारा उतार्यावर जर आहे तर त्याच्या ताब्यामध्ये ती जमीन आहे म्हणून असं आपण ग्राह्य धरू शकतो. पण सातबारा उतारा हा जो दस्त आहे हा मालकी हक्काचा दस्त बिलकुलही नाही, हे अगोदर आपण स्पष्टपणे समजून घेणं गरजेचं आहे. ओके, मग फक्त सातबारा उतार्यावर जर एखाद्या व्यक्तीचं नाव असेल तर ती जमीन खरेदी करायची का? तर बघा, जमीन तीच खरेदी करायची ज्या व्यक्तीची मालकी हक्काची जमीन असेल त्या व्यक्तीपासून ती जमीन खरेदी करायची. मग नक्की आता कसं समजणार की ती जमीन त्याच्या मालकी हक्काची आहे किंवा नाही? तर बघा, मालकी हक्काचे दस्त वेगळे असतात. जसं एक सेल डीड झालं, खरेदी खत, जर त्या व्यक्तीला बक्षीसपत्राने ती संपत्ती मिळालेली आहे, जमीन वगैरे जे काय असेल ते, किंवा त्याच्यानंतर त्याला विल इच्छापत्रा थ्रू नंतर त्याने प्रोबेट वगैरे काही काढला असेल, त्याच्यानंतर परत जर काही हे असेल वारसा हक्काने त्याला प्रॉपर्टी मिळालेली असेल, किंवा हक्क सोडपत्र करून जर त्याला ती प्रॉपर्टी वगैरे मिळालेली असेल, किंवा हेअरशिप सर्टिफिकेटद्वारे जर त्याला ती प्रॉपर्टी मिळालेली असेल, किंवा अजून इतर कोणतं जर विशेष कागदपत्र असेल मालकी हक्काच्या संदर्भामध्ये, हे जर डॉक्युमेंट असतील तर आपण हे समजू शकतो की ती प्रॉपर्टी त्याच्या मालकीची आहे म्हणून. हे जर सेलच्या संदर्भामध्ये, मालकी हक्काच्या संदर्भामधले हे जर डॉक्युमेंट असतील तर ती व्यक्ती तर ती जमीन त्या व्यक्तीच्या मालकीची आहे म्हणून आपण समजू शकतो. फक्त ह्याच एका दस्तावेजाने की त्या व्यक्तीचं नाव सातबाऱ्यावर आहे म्हणून तो व्यक्ती त्या जमिनीचा मालक आहे म्हणून प्रॉपर्टी बिलकुलही खरेदी करायची नाही. जर हे काही डॉक्युमेंट असतील त्या व्यक्तीच्या मालकी हक्क सिद्ध करणारे हे डॉक्युमेंट, तर तुम्ही त्या व्यक्तीपासून ती जमीन खरेदी करू शकता. ओके, मला फॉलो करा अशाच कायदेशीर माहितीसाठी. आणि मी जे हे काही तुम्हाला सांगितलं ह्याच्यामध्ये इतरही काही दुसरे मालकी हक्काच्या संदर्भामध्ये डॉक्युमेंट असतील, पण जे मेजर डॉक्युमेंट असतात जे बघितले जातात हेच असतात जे मी तुम्हाला सांगितले. जसं सेल डीड, खरेदी खत झालं, किंवा बक्षीसपत्राने त्याला प्रॉपर्टी मिळाली, किंवा इच्छापत्राने म्हणजे विलने त्याला प्रॉपर्टी मिळाली असेल, नंतर त्याने प्रोबेटने ती प्रॉपर्टी घेतली असेल, हेअरशिप सर्टिफिकेट असेल, वारसा हक्काने प्रॉपर्टी मिळालेली असेल, किंवा हक्क सोडपत्राद्वारे त्याला प्रॉपर्टी मिळाली असेल, किंवा अजून इतर कोणतं मालकी हक्काच्या संदर्भातलं जे डॉक्युमेंट असेल, हे सगळे डॉक्युमेंट बघितल्याच्या नंतरच मग तुम्ही ठरवायचं त्या जमीन खरेदी करायची किंवा नाही. फक्त सातबारा उतार्यावर त्या व्यक्तीचं नाव आहे आणि तो व्यक्ती त्या जमिनीचा मालक आहे तर हे बिलकुलही नाही. ओके, मी बऱ्याच प्रकारामध्ये आता तुम्हाला मालकी हक्काच्या संदर्भामध्ये कोणते डॉक्युमेंट असतात ते सांगितलं तुम्हाला आणि सातबाराच्या संदर्भामध्ये माहिती दिली एक तुम्हाला. तुमचे जर काही डाऊट असतील अजून काही तर ते तुम्ही मला ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये विचारा, मी प्रयत्न करेल तुमच्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा. आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा अशाच कायदेशीर माहितीसाठी. धन्यवाद.